राज्यस्तरीय देवा भाऊ चषक कुस्ती स्पर्धा शेवगावात खेळ, विकास आणि उत्साहाचे पर्व. शेवगाव येथे वंदे मातरम क्रीडा मंडळ अहिल्यानगर व शेवगाव तालुका तालीम संघाच्या संयुक्त विद्यमाने देवा भाऊ चषक राज्यस्तरीय कुस्ती स्पर्धेचे आयोजन करण्यात आले. पारितोषिक वितरण सोहळ्यात महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे म्हणाले की एक गाव एक क्रीडा चॅम्पियन धोरणातून प्रत्येक गावात खेळाडू घडवले जातील. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या मार्गदर्शनाखाली क्रीडा क्षेत्रात राज्य आघाडीवर राहील. कार्यक्रमास विधान परिषदेचे सभापती प्राध्यापक राम शिंदे, पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील, नेवासा आमदार विठ्ठलराव लंघे, बबनराव ढाकणे, प्रतापराव ढाकणे आदी मान्यवर उपस्थित होते. भाजप प्रदेश सचिव अरुण मुंडे यांनी स्पर्धेचे आयोजन केले असून त्यांनी कुस्तीप्रेमींसाठी राज्य व राष्ट्रीय स्तरावरील पैलवानांना आमंत्रित केले. हर्षवर्धन सदगीर यांनी पृथ्वीराज पाटील यांचा तर कर्जतच्या सोनाली मंडलिक यांनी हरियाणाच्या उषा कुमारी यांचा पराभव करून प्रथम क्रमांक पटकावला. राज्यातील 250हून अधिक नामांकित पैलवानांच्या सहभागामुळे जिल्ह्याला कुस्तीचा भव्य महोत्सव अनुभवता आला. दीपक कुसळकर व समालोचकांनी उपस्थितांना भारावून टाकले.